लातूर लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला, पण 2014पासून भाजपनं आपलं वर्चस्व कायम राखत काँग्रेसला मोठा धक्का दिला. तत्कालीन केंद्रीय मंत्री विलासराव देशमुख यांनी अनोळख्या जयवंतराव आवळे यांना भरघोस मतांनी निवडून आणलं होतं. पण 2014 आणि 2019च्या निवडणुकीत भाजपने संधीचे सोनं करत आपलं वर्चस्व कायम राखलं. आता आगामी 2024च्या निवडणुकीत भाजपा आणि काँग्रेसने गड ताब्यात घेण्यास सरसावले असले तरी प्रत्यक्षात काय होणार हे चित्र आगामी काळात पाहायला मिळणार आहे. लातूर लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख. सन 2009 साली राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी अनोळख्या असलेल्या जयवंतराव आवळे यांना भरघोस मतांनी निवडून आणले होते. त्यानंतर सन 2014 साली ही जागा भाजपने ताब्यात घेऊन काँग्रेसला मोठा धक्का दिला. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपने गड ताब्यात घेतला. दोन्ही वेळेला काँग्रेसला अपयश आलं. विद्यमान खासदार सुधाकर शृंगार यांनी जनता आणि पक्षातून त्यांच्यावर मोठी नाराजी असलेली चर्चा असून त्यांना सुद्धा आगामी निवडणुकीच्या तिकीट नाकारले जाणार असल्याची चर्चा आहे. त्यांचा मतदारसंघात फारसा संपर्क राहिला नाही. त्यांना सन 2019मध्ये मोदी लाटेचा फायदा झाला. आता काँग्रेसने देखील 2024 सालच्या लोकसभा निवडणुकीसाठी कंबर कसली असून नुकत्याच झालेल्या काँग्रेसच्या बैठकीत याची जबाबदारी जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रावर पकड असलेल्या माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्यावर सोपवली आहे. काँग्रेस देखील आपली रणनीती आखत असून लोकसभा मतदारसंघ ताब्यात घेण्यास सरसावला आहे.
परवाच्या दिवशी येत आहेत आदरणीय रमेश चेन्निथला, जे प्रभारी आहेत महाराष्ट्र काँग्रेसचे, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे ते महासचिव आहेत आणि ते याचं अवलोकन करतायत. अगदी गाव पातळीच्या काँग्रेसच्या लोकप्रतिनिधीबरोबर ते चर्चा करतायत आणि तालुका, जिल्हा, शहर, नगर हे सगळे प्रतिनिधी तिथं या चर्चेला येणार आहेत. तर तिथं मला वाटतं याचा उहापोह होईल आणि कार्यकर्त्याचा कल काय आहे हे मला वाटतं नेते समजून घेतील. आणि तसंच मराठवाड्यातल्या इतर 7 जिल्ह्यांचे देखील प्रतिनिधी लातूरला येत आहेत. ती मराठवाड्याची विभागीय काँग्रेस पक्षाची ती बैठक होते आहे आणि मला असं वाटतं महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत. त्याची पूर्वतयारी सुरू आहे आणि साधारणतः जिथं चित्र स्पष्ट आहे तिथं कामही सुरू झालेलं आहे.
विद्यमान खासदारांच्या कामगिरीकडे आपण कसं पाहता?
म्हणजे कामच काही नाही, त्याच्यामुळे कशाकडे पाहायचं?
दुसरा विषय असा आहे की निवडणुका जवळ आल्या की मोदी काही ना काही स्ट्राईक करतात. कधी एअर स्ट्राईक आहे, कधी सर्जिकल स्ट्राईक आहे आणि नुकतंच इमोशनल स्ट्राईक झालेला आहे राम मंदिर स्थापना या निमित्तानं. देशामध्ये काय चित्र असणार आहे त्यांच्या कामगिरीची किंवा एकूण एक काय परिस्थिती असू शकते?
मूळ मुद्दे जे आहेत त्याच्यावर चर्चा होत नाही आहे दुर्दैवानं. महागाई आहे, बेरोजगारी आहे, अगदी औद्योगिकरण आहे, कायदा आणि सुव्यवस्था आहे, सामाजिक सलोखा आहे, हे जे प्रश्न आहेत हे खरे प्रश्न चर्चेला आले पाहिजे. त्याच्यामुळं मूळ मुद्द्यांना बगल देऊन काहीतरी असे म्हणजे मूळ प्रश्नाशी थोडंसं अंतर असलेले मुद्दे पुढे सारून निवडणुकीमध्ये वेळ मारून न्यायची असं तंत्र फार काळ चालत नाही.
रात्रीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा अध्यादेश जारी केलेला आहे शिंदे सरकार. खरोखर हा टिकेल का? काय वाटतं आपल्याला?
मनोज जरांगे पाटलांचं अभिनंदन आपण सगळ्यांनीच करायला पाहिजे. आज त्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलेलं आहे आणि त्यांचे प्रश्न किंवा मागण्या या सरकारनं मान्य केलेल्या आहेत आणि सरकारनं तर ते मान्य केल्या. मला असं वाटतं सगळ्याच पक्षांनी त्या मागण्या मान्य कराव्यात असाच आग्रह धरला होता. म्हणजे सुरुवातीला सर्व पक्षीय बैठका झाल्या, त्यानंतर विधिमंडळामध्ये चर्चा झाली, जवळपास सगळ्याच पक्षांनी याला पाठिंबा दिला होता. म्हणून आज त्याच्यामध्ये सरकारनं काही मार्ग काढला आहे. मनोज जरांगे पाटलांनी त्याचं स्वागत केलं, त्यांचं अभिनंदन मी या निमित्तानं करू इच्छितो. आणि नेमकं येणाऱ्या काळामध्ये सरकार आणखी त्याच्यामध्ये काय स्पष्टता आणतं हे ते देखील वाट बघतायत. म्हणजे मनोज जरांगे पाटील वाट बघतायत, समाज बांधव वाट बघतोय आणि महाराष्ट्राचं आणि भारताचं लक्षही त्याच्याकडे लागलंय.
घाईघाईने अध्यादेश काढलेला आहे, हा तकलादू असेल का टिकाऊ असेल?
मला असं वाटतं आज तरी मला त्याच्यावर टिप्पणी करू नये असं वाटतं. त्याला अवधी आहे, 16 फेब्रुवारी ऐकतो आम्ही तारीख, त्या अवधीची वाट आपण पाहायला हवी आणि येणाऱ्या काळामध्ये चित्र स्पष्ट होईल.
विद्यमान खासदारच्या कामगिरीकडे काँग्रेस पक्ष कसं पाहते आणि त्याचा फायदा कसा करून घेणार?
नाही, आपण सगळेजण पाहतात की मोठ्या प्रमाणावरती खासदारांच्याबद्दलची मोठी नाराजी आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आपण सगळेजण बघतो. शेवटच्या आता 6 महिन्यामध्येच खासदार दिसायला लागले. 4.5 वर्ष तर ते कुणा लोकांना दिसलेच नाहीत आणि त्यांच्या माध्यमातून काही लातूरच्या विकासाचा किंवा कुठंतरी खासदार फंड दिला गेला आहे त्याच्या उद्घाटनाला, त्याच्या ह्याला कुठं खासदार दिसलेत, खासदार फिरलेत असं चित्र कुठं दिसलंच नाही किंवा त्यांचा संपर्कच झाला नाही. एक मोठी पोकळी त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. निश्चितपणाने त्याचा फायदा काँग्रेसला या निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला निश्चितपणाने दिसेल.
लोकसभेच्या निवडणुकीसाठी इंडिया आघाडी व्हायची असून बहुजन वंचित यात सहभागी होईल की नाही हे चित्र स्पष्ट नाहीये. सध्याला काँग्रेसकडे तगडा उमेदवार नाहीये. भाई नगराळे गेल्या 3 टर्मपासून इच्छुक आहेत. गत दोन्ही वेळेला भाजपा 3 लाखांच्या आसपास मतांनी विजयी झाली आहे. लातूरचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे हे स्वच्छ प्रतिमा असलेले खासदार असून त्यांची कोणाला अडचण झाली नाही. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीचा विचार करता भाजपा या निवडणुकीत विजयी होईल असे चित्र असल्याचे राजकीय अभ्यासक पत्रकार प्रदीप नंदनकर म्हणतायत.
व्यूव्हर्सना आहे पुन्हा आपल्याकडे सागत ठेवण्यासाठी.
साधारण मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये आचारसंहिता लागेल, पण आजच्या तारखेमध्ये आम्ही पूर्णपणे लढाईला तयार आहोत. आमची पूर्ण रचना लागलेली आहे. सहाही विधानसभामध्ये आमचे माननीय प्रदेशाध्यक्ष ज्यावेळेस आले त्यावेळेस सुपर वॉरियर्सच्या आमच्या बैठका झाल्या, आमची परवाही कोर कमिटीची बैठक झाली आणि पूर्णपणे ताकदीनं आम्ही यावेळेस आणखीन मागच्या वेळेसपेक्षा जास्त विजय, मागच्या वेळेस साधारण 3 लाखांना आला, यावेळेस आमचे 3च्या पुढे कसं जाईल हे आम्ही लीड बघतोय. आम्ही विजयी तर आम्ही होणार, त्यात काय कुठली शंकाच नाही आम्हाला. पण जास्तीत जास्त लीड देऊन माननीय मोदीजींचा जे संकल्प आहे 400 400 प्लसचा, त्यासाठी आम्ही लातूर आणि धाराशिव दोन्ही जागा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आम्ही निवडून आणण्यासाठी अहोरात्र मेहनत घेणार आहोत, प्रयत्न करणार आहोत.
भाजपला 19 असेल किंवा 23 असेल, रनिंग खासदारांना देखील बदलावं लागते का? परिस्थिती ती नेमकी अशी
नाही, असं काहीच नाही आहे. त्या त्यावेळेच्या परिस्थितीवर डिपेंड आहे. आणि आजसुद्धा ते पार्टी पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय आहे, उमेदवार कोण द्यावा काय असा. आमच्या दृष्टीने उमेदवार हा कमळ चिन्ह आहे. आम्ही कार्यकर्ते म्हणून कमळ चिन्हासाठी काम करतो. आमची बांधणी जी आहे ते कमळासाठी आहे. उमेदवार कोण एक्स असेल, वाय असेल, झेड असेल किंवा हाच असेल किंवा यांनाच पुढे दिलं जाईल किंवा बदलला जाईल, ते आमचा विषय नाही आहे. तो विषय पार्लमेंटरी बोर्डाचा आहे, माननीय देवेंद्रजी आणि वरचा विषय आहे तो. पण आमच्या दृष्टीनं आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही निवडणुकीला कुठल्याही क्षणी सज्ज आहोत.
तर जनतेमध्ये आणि पक्षामध्ये सुधाकर शृंगारेबद्दल नाराजी दिसते आणि लोक स्वीकारतील का नवीन तिसऱ्या वेळेस आपण उमेदवार बदलून दिल्यानंतर?
नाही, स्वतः सुधाकर शृंगारे अतिशय पोलाईट एक व्यक्ती म्हणून आहेत. त्यांच्यावर नाराज असण्याचं तुमच्याकडून मला कळालं, मला अजून कुणी नाराज असल्याचं कळालं नाही. आम्हीही कोणी नाराज नाही आणि कार्यकर्तेही नाराज असण्याचं काय कारण नाही. अतिशय निस्वार्थपणे काम करणारा तो एक सच्चा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं त्यांनाही मिळाली तर आम्ही तेवढं तितकंच काम करू किंवा पक्षाला नवीन कोणी दिला तर ते तितकंच काम करू, पण नाराजी वगैरे त्याच्यावर काही दिसून येत नाही.
संजय बनसोडेची इकडं आपल्या महायुतीमधून दावेदारीच्या संदर्भात चर्चा आहे. नेमकी काय परिस्थिती?
महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही मुख्यमंत्री महोदय बसून निर्णय करणार आहेत, कुठली जागा कोण लढवायची, कुठली जागा कोण लढवायची. पण स्टँडिंग भाजपची जागा आहे, त्यामुळे ती जागा आम्हीच लढणार, त्यात कुठलीही काही शंका असण्याचं कारण नाही.
भाजपने देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात अनेक नवीन कामे केली असून देशात पुन्हा भाजपा सत्तेत येणार असल्याचं भाजपा नेते आणि कार्यकर्ते यांना ठाम विश्वास आहे. भाजपने सहाही विधानसभा मतदारसंघात आजही निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी सज्ज आहे. विशेष बाब म्हणजे 2019 आणि आता 2024 मध्ये विद्यमान खासदार यांना पुन्हा उमेदवारी नाकारली असून पार्लमेंटरी कमिटी उमेदवार कोण द्यावा याचा निर्णय घेत असते. यामुळे आमच्यासाठी उमेदवार हा कमळ असून आम्ही किमान 3 लाखापेक्षा जास्त लीड कशी मिळेल यासाठी काम सुरू असल्याचे कार्यकर्ते म्हणतात. महायुतीच्या उमेदवारीबाबत विद्यमान कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे यांच्या नावाची जोरदार चर्चा असली तरी याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आहे.
मुळात काय आहे की लोकसभेचं हे जे चित्र आपण सांगता आहात, आणखीन इंडिया आघाडी व्हायची आहे, या आघाडीमध्ये वंचित यायचं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी या आघाडीमध्ये इथली जागा ही काँग्रेसला आहे आणि काँग्रेसला सद्यस्थितीमध्ये उमेदवारच नाही. भाई नागराळे हे लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सेवानिवृत्त, हे गेल्या 3 टर्मपासून इच्छुक आहेत आणि याही वेळा ते इच्छुक आहेत. आता कदाचित वंचितला समजा जर इकडे आघाडी झाली आणि इथली जागा जर वंचितला द्यायची ठरवली तर उमेदवार कोणी ठरेल. भाजपच्या याच्यामध्ये 2 वेळेला काँग्रेसचा लातूर हा बालेकिल्ला होता, त्यांच्याकडून भाजपने दोन्ही वेळेला यश संपादन केलं आणि ते अतिशय तगड्या मताने, म्हणजे 2014 आणि 19 दोन्ही वेळेला सुरुवातीला 2.5 लाख आणि नंतर 2.75 लाख मतांनी दोन्ही वेळेला जागा निवडून आल्या आहेत. या वेळेला कदाचित त्यापेक्षा जास्त मतानं भाजपची सीट निवडून यायची शक्यता आहे. भाजपच्या खासदारांचं तिकीट आणखीन फायनल व्हायचं आहे, कारण भाजपमध्ये ती पद्धतच आहे, पण मुळात भाजपकडे देखील फारशी इच्छुकांची गर्दी नाही आहे. अनिल गायकवाड हे समृद्धीचे जे कार्यकारी संचालक आहेत त्यांची एक चर्चा होती, मात्र ते आता त्यांनी MD पदभार स्वीकारल्यामुळं ती चर्चा हवेत राहील की काय अशी शक्यता आहे. भाजपच्या खासदाराचं काम हे संपर्क त्यांचा बरा राहिला आहे आणि एक वेगळं स्वच्छ व्यक्तिमत्व म्हणून त्यांची प्रतिमा आहे आणि कोणालाही त्यांचा त्रास नाही आहे, त्यामुळे आणि एकूण संघटनात्मक स्थिती जी आहे ती अतिशय चांगली आहे. याचसोबत आता राष्ट्रवादी अजितदादाचा गट आहे, त्यामुळे भाजपचा उमेदवार हा चांगल्या मताने निवडून येईल असं सध्याचं वातावरण आहे.